तिथंच बघा मॅडमच्या इथं येताय ना तुम्ही?
नमस्कार, मी डॉक्टर कुमार लोंढे, सदाशिवराव देठे निवासी प्रशाला चांदापुरी अँड ज्युनियर कॉलेजचा संस्थापक आहे. आज आपल्या प्रशालेमध्ये जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी माननीय स्मिता नडेमटला मॅडम यांची थोड्या वेळात भेट होणार आहे. आपली शाळा चांदापुरीमध्ये माळशिरस तालुक्यामध्ये दोन हजार पंधरा पासून आपण चांगल्या पद्धतीनं काम करतोय. नीट, जी, एन डी ए, अगदी बी एम एसला आता दोन मुलं आमचे सिलेक्ट झालेले आहेत, I T मध्ये झालेले आहेत. अनेक शेकडो मुलं आपल्या संस्थेमधून घडतायत आणि आम्हालाही समाधान वाटतं की आज आपल्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या मुलांना, शहरी भागातल्या मुलांना आपण निवासीही इथं या ठिकाणी चालू केलेलं आहे. आपल्याकडे निवासी आता जवळजवळ पंधरा मुलं निवासीचे शिक्षण घेतात. पुणे, मुंबई बाहेरची मुलं आपल्याकडे आहेत आणि फार सुंदर पद्धतीनं मुलं ही आणि शिक्षक, पालक, सर्व समाजातील लोक आपल्यावरती ट्रस्ट ठेवून आपल्या या शैक्षणिक कार्यामध्ये change we are change maker या प्रक्रियेमध्ये आपण सगळेजण हातात हात घालून काम करतोय. मी आमच्या शाळेचे जे प्राचार्य आहेत, जे स्टाफ आहेत, आता जे आमचे शाळेचा कॅम्पस, विद्यार्थी, आपण सगळं दाखवा की आता तीन वाजलेले आहेत, तर या तीन वाजल्या तरी पोरं कशी खेळतायत, चांगल्या पद्धतीनं मुलं डेव्हलप होत आहेत, हे जरा फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्राला कळू द्या. आणि मी महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना सांगेन, आपल्याला अकरावी बारावी करायची आहे. लहान मुला लहानपासून म्हणजे चौथीपासून मुलं आपण निवासी घेतोय. चौथी ते बारावी तुमचा पोरगा घडत नसेल तर आमच्या संस्थेमध्ये द्या, तुमचा पोरगा शंभर टक्के घडवणार याची ग्वाही मी संस्थापक म्हणून आपल्याला देतोय. कारण आपण ट्वेंटी फोर बाय सेव्हन शैक्षणिक गंगेमध्ये आपण स्वतः काम करतोय आणि हे काम अविरतपणे पुढे सांगा. ऑफिस बिफिस सगळं दाखवा सगळं.
हे आत बस. घेतलं की पोरांना आत बसून काढलं.
अशा पद्धतीनं पोरं खेळत आहेत. अगदी निसर्गरम्य वातावरण आहे आणि या मॅडमचं आपल्याकडे थोड्या वेळात आगमन होत आहे. आगमनासाठी सुद्धा शाळा आपली सज्ज आहे. इकडे काही मुलं बसलेले आहेत, काही मुलं अभ्यास करतायत, काही वर आहे.